नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या सर्वांचाच लाडका अभिनेता आणि हास्य कलाकार समीर चौघुले ह्याच्याविषयी माहिती. समीर चौघुले हा एक भारतीय अभिनेता आणि लेखक आहे. तो त्याच्या विनोदी भूमिका, शैली आणि स्लॅपस्टिक कामगिरीसाठी ओळखला जातो. डेली सोप्सपासून कॉमेडी शोपर्यंत, थिएटर नाटकांपासून ते चित्रपटापर्यंत समीरने मराठी, हिंदी आणि इंग्रजी शोमध्ये काम केले आहे. तो सध्या सोनी मराठीवर प्रसारित होणाऱ्या महाराष्ट्राची हास्यजत्रामधील भूमिकेसाठी ओळखला जातो. समीर चौघुले यांचा जन्म एकोणतीस जून एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये झाला. चौघुले यांचे शालेय शिक्षण शैलेंद्र एज्युकेशन सोसायटीमध्ये झाले आणि नंतर एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये M L Dahanukar college of कॉमर्समधून पदवीचे शिक्षण केले. त्यांना खेळात रस होता, परंतु शाळा कॉलेजमधील त्यांच्या अभिनयाच्या साहसामुळे त्यांना यश मिळाले आणि प्रोत्साहन मिळाल्यानंतर त्यांनी अभिनय करण्यास सुरुवात केली. शिक्षण पूर्ण केल्यानंतर समीरने मुंबईत काम केले आणि नंतर दोन हजार दोनमध्ये पूर्णवेळ अभिनय कारकिर्दीत घेतली. तेव्हापासून त्याने विविध नाटक, टी व्ही मालिका आणि चित्रपटांमध्ये काम केले आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कॉमेडी शोमध्ये तो टीम लीड करत आहे. चौघुले हे फुलोरा या स्तंभाखाली सामना ई पेपरचे नियमित योगदानकर्ते आहेत, जिथे ते जीवनातील विविध स्वादांमध्ये लिहितात. चौघुले विरार नालासोपारा परिसरात लहानाचे मोठे झाले. कवितासोबत त्यांचं लग्न झालं असून दोघेही त्याच परिसरात राहतात. आपल्याला हास्यसम्राट समीर चौघुलेविषयी जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.